अहिल्यानगर शहरातील आयुर्वेद चौकात पोलिसांची थेट कारवाई पाहायला मिळाली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या उपस्थितीत 130 मॉडिफाईड सायलेन्सर रोड रोलरच्या खाली टाकून नष्ट करण्यात आले. गेल्या एका महिन्यापासून शहरात चालू असलेल्या या मोहिमेने अनेक त्रासदायक कानठळ्या बसवणाऱ्या बुलेटच्या आवाजांना आज कायमचा आळा बसला. कोतवाली, तोफखाना आणि शहर वाहतूक पोलीस स्टेशनच्या टीमने मिळून हे सायलेन्सर जप्त केले असून डॉक्टर टिपरसे यांनी स्पष्ट कारवाई केली आहे. आता कोणी मॉडिफाईड सायलेन्सर लावला तर थेट कडक कारवाई होईल. पोलिसांच्या या कृतीनंतर बाईक रेसिंग आणि जोरात आवाज करणाऱ्या गाड्यांविरुद्ध शहरातील मोहीम अधिक आक्रमक होणार असल्याचे संकेत मिळत आहे. यावेळी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक भांबळ, शहर वाहतुकीचे उपनिरीक्षक गायकवाड, यादव व तिन्ही पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
शहरामध्ये अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कश वाहन व जे बुलेट फटाका जे मॉडिफाईड झाले त्याच्यावरती कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली. त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवालीचे पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब, श्री जगदीश बांबळ साहेब, आमचे तोफखाना पोलीस स्टेशन इन्चार्ज जगदीश मुलगीर साहेब, तसेच आमचे ट्रॅफिकचे PI Borse साहेब या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर वापरून वेगवेगळे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे कानाचे व इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली. याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये 130 जे काही बुलेट जे काही मॉडिफाईड सायलेन्सर ज्यांनी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे पण ही मोहीम आम्ही नेहमी चालू ठेवणार आहोत. आम्हाला सर्व नागरिकांना, विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो, तर आपण ते मॉडिफाईड सायलेन्सर ते बदलून घ्यावे, जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची दंडात्मक कारवाई याला सामोरे जाण्याची गरज पडणार नाही. तसेच जे हे मॉडिफाईड सायलेन्सर बसवतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत. परत मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे जे त्याचं पालन करावं. विशेष करून शहरामध्ये without number plate, fancy number plate, drunk and ड्राईव्हचे असे बरेच वाहनं आहेत, तर आम्ही त्याच्यावरती ही कारवाई करणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी संजय सावंत, अहिल्यानगर.